श्रीराम. सो आजचा टॉपिक आहे दोन गोष्टी एकाच वेळी जर तुमच्या मनामध्ये चालू असेल आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो फक्त एका पर्टिक्युलर व्यक्तीचा नाहीये, तो सगळ्यांचाच आहे की जेव्हा मनामध्ये दोन गोष्टी एकाच वेळी चालू असतात आणि संघर्ष चालू असतो दोन विचारांमध्ये, त्यावेळी त्यातून निर्णय कसा घ्यायचा हाच आपला टॉपिक आहे. आणि असे प्रॉब्लेम सध्या आपल्याला युवकांमध्ये, आजच्या तरुण पिढीमध्ये, स्पेशली स्त्रियांमध्ये पण खूप जास्त चालताना दिसतात. बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टींमुळे आपण अडकून जातो एखाद्या गोष्टीमध्ये. लाईक एखादा डिसिजन आपल्याला घ्यायचा नव्हता पण तो आपण जबरदस्ती समाजाच्या प्रेशरमुळे तो घेतला आणि तो घेतल्यानंतर त्याच्यामध्येच अडकून राहण्याची, लाईफ टाईम अडकून राहण्याचे जास्त चान्सेस असतात. सो अशा केसेसमध्ये बेसिकली आपण योग्य पद्धतीने निर्णय कसा घेतला पाहिजे आणि त्या निर्णयांना पूर्ण स्वातंत्र्य पण कसं दिलं पाहिजे ह्याच आपण बघणार आहोत. जेव्हा आपण बेसिकली spiritual वेजने ग्रोथ करत असतो किंवा कुठलंही ध्येय ज्यावेळी तुम्हाला प्राप्त करायचं असतं त्यावेळी दोन गोष्टी तुमच्या मनामध्ये सतत चालू असतात, दोन संघर्ष तुमच्या मनामध्ये सतत चालू असतात. एक, तुमचं मन सांगत असतं की नाही तू हे नको करूस, दुसरं सांगतं की हेच करण्यासाठी तू जन्माला आलाय, मग तुझा टाइम का वेस्ट करतोय ना. मग या दोन्ही मनांच्या संघर्षामध्ये बऱ्याचदा तुमचं कितीतरी मोठा काळ निघून जातो आणि कळतही नाही की एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. कदाचित तुमचं सरेंडर, डेडिकेशन कमी पडत असेल म्हणून तो निर्णय घ्यायला तुम्ही कमी पडता किंवा तुमच्या ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी तुम्ही कुठेतरी मागे पडत असता. सो बेसिकली मग अशा सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे की आपण कोणाचं ऐकलं पाहिजे. दोन गोष्टी असतात आपल्यामध्ये, एक मन, एक तुमचं हृदय. मनाचं की हृदयाचं? मन ऑब्व्हियसली प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी सांगणार आहे, तुम्हाला काय आवडतं, तुमचं ध्येय काय, याच्या गोष्टी मन विचार करत नाही. समाजाला प्रॅक्टिकल जे लाईफ आहे त्याला धरून ते तुम्हाला उत्तर देतो. आणि हृदय जे आहे, हृदय तुमच्या ध्येयाला अनुसरून तुम्हाला निर्णय देत असतं. सो दोघांपैकी कोणाचं ऐकलं पाहिजे? हंड्रेड पर्सेंट तुमचं जे अंतर्मन आहे त्याचं तुम्ही ऐकलं पाहिजे किंवा तुमच्या हृदयाचं तुम्ही ऐकलं पाहिजे. हृदय म्हणजे वरवरचं मला हे करायचंय, माझी ही इच्छा आहे, मला ती कंप्लीट करायची आहे, मला कपडे हवेत, मला गाडी हवाय, मला बंगला हवाय, हे नव्हे. तुम्हाला आतून वेगळं काहीतरी जीवन जगायचंय, त्यासाठी जर तुमचं हृदय तुम्हाला प्रेरित करत असेल तर तो निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. म्हणजेच काय, तुमच्या दोघांच्या मध्ये जे भांडणं चालू असतात, मन आणि हृदय, तर कोणाचं ऐकलं पाहिजे? ऑफकोर्स तुमच्या हृदयाचं ऐकलं पाहिजे. Because असं म्हणतात की देवाला आपल्या बॉडीमध्ये राहण्यासाठी सगळ्यात चांगली जागा म्हणजे हृदय आवडतं. आपलं हृदय, आपल्या हृदयामध्ये परमेश्वराला निवास करायला आवडतो, म्हणून आपल्या हृदयामध्ये परमेश्वर आहे असं समजून आपण जास्ती गोंधळ न करता आपल्या हृदयाचं ऐकलं पाहिजे. याच्यामुळे होतं काय की क्लिअरिटी मिळते. बऱ्याचदा खूप अशी लोक आहेत की मनाचं ऐकलं, what ever जे आहे ते करिअर केलं आणि पुढे जाऊन कुठेतरी वाटतंय की अरे सगळं केलं, पैसे मिळाले, प्रेस्टीज मिळालं, प्रसिद्धी मिळाली, पण सॅटिस्फॅक्शन नाही, जे डीपर सॅटिस्फॅक्शन आहे ते नाहीये. सो आणि काही अशी पण लोक आहेत, मनाचं ऐकलं नाही, प्रॅक्टिकल भाग सगळा सोडून दिला, हृदयाचं ऐकलं, म्हणजे आतून अंतर्मनाचा जो आवाज आहे, इनर व्हॉइस आपण ज्याला म्हणतो, तो ऐकला तर त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन आहे. कदाचित त्यांना फार पैसे मिळाले नसतील, फार मान प्रसिद्धी मिळाली नसेल, कदाचित लोकांकडून शिव्या पण खाव्या लागल्या असतील, पण तरीही ते समाधानी आहेत. याच्यावरून एक गोष्ट कळते की आपल्या आतमध्ये एक अशी कुठली तरी शक्ती आहे की जी आपल्याला नेहमी गायडन्स करते. कदाचित तिचा व्हॉइस थोडा स्मॉल असू शकतो, कमी असू शकतो, कदाचित तो आपल्याला नीट ऐकायला पण येणार नाही, पण आपण सतत आपल्या इंटरनल एनर्जीकडे फोकस करून तो आवाज ऐकण्याचा ट्राय केला पाहिजे, कारण ती जी एनर्जी आहे ती तुम्हाला प्रॉपर गाईड करत असते. असं म्हणतात की आपला आत्मा आपलं कधीच अकल्याण करत नाही, ते अगदी खरं आहे, तोच आपल्याला खऱ्या अर्थाने गाईड करू शकतो. सो बेसिकली आजचा जो एक मोठा प्रश्न होता की कोणाचं ऐकलं पाहिजे, ऑफकोर्स तुमचा जो इनर व्हॉइस आहे, तुमचं हृदय, तुमचा आत्मा, त्याचा जो आवाज आहे तो आपण ऐकला पाहिजे, कारण त्याने तुम्हाला डीपर सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे. बाकीच्या गोष्टीने सगळं प्रॅक्टिकल लाईफ तुम्हाला मिळणार आहे. सो चूज करायला काय पाहिजे? Of course practical life, मनी, पैसा सगळ्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहे, बट जे इंटरनल सॅटिस्फॅक्शन आहे ते कुठेही मिळत नाही. आणि शेवटी जाऊन असं नको वाटायला की ते करायचं राहून गेलं, ती माझी खरी ओढ होती. हे जे गिल्ट आहे ते न राहण्यासाठी इनर व्हॉइस लिसन करणं, ऐकणं हे खूप महत्वाचं आहे. आजकालची जी युवा पिढी आहे, तरुण आहे, त्यांच्या मनामध्ये जास्तीत जास्त हेच कन्फ्युजन चालू असतात की माझं हृदय तर मला हे सांगतंय पण मन ते सांगतंय का तिकडे जास्ती पैसे मिळतात, सर तर तसं नको. पैसे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असल्या तरी internal satisfaction is the very important. आणि याच्यामुळे सध्या स्ट्रेस, डिप्रेशन वाढत आहेत. वाय? Because जो योग्य निर्णय आहे तो आपल्याकडून घेतला जात नाही आणि आपण कुठेतरी अडकतो आणि आपलं जे इंटरनल समाधान आहे ते हरवून जातं. सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. इंटरनल व्हॉइस लिसन करणं, त्याला अंडरस्टँड करणं आणि त्याप्रमाणे चालणं हे आपल्या लाईफमध्ये जास्तीत जास्त महत्वाचं असतं.